आपण मारुतीरायाचं सुंदरकांड मंगळवार ते शनिवार बघत आहोत. एक जातक स्वयंप्रभा मोहिते पाटील यांच्यासाठी हे तिसरं आवर्तन सुरू आहे. त्यांचं जे काही काम असेल ते लवकर मारुतीरायांच्या कृपेने पूर्ण होणारच आहे. आणि त्यावर आपण हनुमान चालिसा रोज 3 वेळा वाचन करत आहोत. तर आता आपण हनुमान चालिसातला दोहा बघून पुढचा भाग आपण बघणार आहोत. राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा. तुमरे भजन राम को भावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंतकाल रघुबर पुर जाई, जहा जन्म हरि भक्त कहाई. और देवता चित्त न धरई, हनुमत सेई सब सुख करई. अशा प्रकारे आपण हनुमान चालिसाचा दोहा बघितला आणि आपला चतुर्दश सर्ग चालू आहे. मारुतीराय हा यांनी सीता पाहिलेली नसती, मंदोदरीला सीता मानतात, पण मग नंतर लक्षात येतं की सीता असे ऐश्वर भोगणार नाही रामाशिवाय, आणि ते अशोक वाटिकेपर्यंत पोचतात. इथपर्यंत आपण मागच्या आठवड्यात भाग बघितला आहे आणि आता आपण पुढचा भाग बघतोय. अशोकवनिया प्रविश्या तस्य शोभायां दर्शमेकमिन्न शोके प्रच्छन्नि भुवनेन हनुमता तत् एव तस्यानुसंधानम. सुंदरकांड सर्ग 14. हनुमान अशोकवनात प्रवेश करतो व तेथील शोभा पाहतो. एका एका अशोक वृक्षावर लपून सीतेकडे पाहतो. एक घटकाभर याच विचारात हनुमान घडला होता. मग रावणाच्या महालावरून उतरून तो अशोकवनापर्यंत गेला आणि तेथे तटावर चढला. तेथे त्याला परमहर्ष झाला, कारण तेथे फुलांनी डवरलेले नाना वृक्ष त्याला दिसले. अशोक, निंब, चाफा, बहुवार, नागकेशर, आम्र, उद्दालक इत्यादी वृक्ष त्याने पाहिले. त्यांना लपेटून असलेल्या शेकडो वेली त्याने पाहिल्या. एखाद्या बाणाप्रमाणे तो तटावरून उडाला आणि वृक्षासमुदायात शिरला. तेथे नाना पक्ष्यांची गजबजलेली चांदी व सोने यांच्या रंगाचे अनेक वृक्ष होते. पक्ष्यांची व हरिणांची युक्त अशी सुंदर पक्ष्यांनी व हरिणांनी युक्त अशी सुंदर उगवत्या सूर्यासारखी वृक्षांची राई पाहिली. फुले फळे यांनी भरलेल्या वृक्षांना त्या वाटिकेत कोकिळ भ्रमर सर्वत्र दिसत होते. तेथे जाताना कोणाचेही मन प्रसन्नच होईल.
असे ते स्थान होते. तेथे मयूर धुंदीत चालत होते, केका स्वर काढीत होते, तर रंगीबेरंगी पक्षी विचलित होत होते. ते पक्षी उडू लागताच त्याच्या पंखावरच्या वायूने वृक्षांची फुले भूमीवर पडू लागली. हनुमंताच्या अंगावर इतकी फुले पडली त्यामुळे तो झाकला गेला. फुलांचाच पाषाण दिसावा तसा तो दिसू लागला. अंगावर फुले असलेला तो जेव्हा इकडे तिकडे सीतेला हुडकीत फिरत होता तेव्हा वसंत ऋतूच मूर्तिमंत होऊन संचार करीत आहे असे सर्व प्राण्यांना व रक्षक राक्षसांना वाटू लागले. पुष्पांनी आच्छादित झालेली तेथील भूमी पुष्पशृंगार केलेल्या नवयुवतीप्रमाणे भासू लागली. मारुतीच्या संचारामुळे वृक्ष कंपित झाले व त्यांची फुले जास्तच प्रमाणात भूमीवर पडू लागली. शाखांवरील पानेही पडू लागली, फुले व फळेही पडू लागली. तेव्हा निष्पर्ण वृक्ष झुगारात सर्व हरलेल्या, अगदी अंगावरचे वस्त्रही हरलेल्या उघड्या झुगाऱ्याप्रमाणे दिसू लागले. हनुमान ज्या वृक्षावर जाऊन बसला त्या वृक्षाची पाने फुले खाली खाली पडत होती. त्या वृक्षाच्या फांद्याच फक्त उरत होत्या व पक्षीही त्यांना सोडून जात होते. अर्थात तो वृक्ष कोणासही आश्रय देण्यास समर्थ नव्हते. उपभक्त भुक्त तरुणीप्रमाणे ती अशोकवाटिका भासू लागली. हनुमंताच्या हातापायांनी व शेपटांनी त्या वृक्षांनीची नासधूस होत होती. ती वाटिका थोडीफार उद्ध्वस्त झाली होती. प्रचंड वेगवान वायूने मेघाची छिन्न विच्छिन्न अवस्था होते तशीच अवस्था हनुमंताच्या गतीमुळे तेथील वेलींची समुदायाची झाली. हनुमंताचे तेथे असे अनेक भूभाग त्याने असे अनेक भूभाग पाहिले की जेथे मणी, चांदी, सुवर्ण जडवलेले होते. पाण्याने भरलेले विहिरी होत्या. त्यात उतरण्यासाठी ज्या पायऱ्या बांधल्या होत्या त्यात मौल्यवान रत्ने जडवली होती. त्याजवळील मातीही मोती व प्रवाळ यांनी युक्त होती. स्फटिकांनी युक्त अशा त्या पायऱ्या शोभत होत्या. त्या विहिरीभोवती जे वृक्ष होते ते सोनेरी वर्णाचे होते व कलहंस, पोपट, चक्रवाक पक्षी विहार करीत होते व पाण्यात कमळे फुलली होती. स्वच्छ पाण्याने त्या विहिरी काही लघुसरिता भर घालीत होत्या. त्यांच्यावर काठावरही सुंदर वृक्ष शोभत होते. त्यांच्या तीरावर कितीतरी लता होत्या. प्रफुल्ल कल्पतरू सर्वत्र होते. त्या सरितांच्या प्रवाहावर अनेक वृक्षांच्या छाया होती. मधून मधून फुललेल्या कण्हेरीच्या वृक्षांनी जणू खिडक्या दिसाव्या तशी शोभा तेथे प्रसन्न होती.
तेथे हनुमंताने एक छोटा कृष्णवर्ण पर्वत पाहिला. त्याची शिखरे विचित्र होती. त्या पर्वतात अनेक गुहा होत्या. तो पर्वतही घनदाट वृक्षांनी भरलेला होता. त्याचे सौंदर्य साऱ्या जगात अप्रतिम वाटत होते. त्या पर्वतातून उगम पावलेली एक नदी हनुमंताने पाहिली. प्रियकराच्या अंगावरून उठून निघालेली कोणी प्रियतमा असावी असा तो भास होत होता. त्या पाण्याच्या प्रवाहाला काही वृक्षांच्या फांद्या स्पर्श करीत होत्या. प्रियकराला सोडून दूर जाणाऱ्या तरुणीच्या तिच्या मैत्रिणीच जणू अडवण्याचा तिला प्रयत्न करत होत्या. किती सुंदर वर्णन आहे वाल्मिकी रामायणात. तो प्रवाह थोडा उलट वळला होता. जणू ती तरुणी सख्यांनी केलेली मनधरणी मान्य करून आपल्या प्रियकराकडे परत जाण्यासाठी मागे वळली होती. त्या पर्वताकडून थोड्या अंतरावर अनेक आपल्या प्रियकरांकडे परत जाण्यासाठी मागे वळली आणि त्या पर्वतापासून थोड्या अंतरावर अनेक सरोवरे हनुमंताने पाहिली. त्यात कमळे फुललेली होती. तेथे अनेक प्रकारचे पक्षी किलबिल करीत होते. त्याशिवाय मुद्दाम बांधलेले एक तळे त्याने पाहिले. त्यातले पाणी थंड होते. घाट मणिमय होता व वाळू मोत्यांच्या चूर्णाची होती. त्या अशोक वाटिकेत विश्वकर्म्याने निर्माण केलेले अनेक मनोहर महाल होते. विचित्र उपवने होती. तेथील त्या चित्रकाननांनी मोठी शोभा आणली होती. जेथे जे पुष्पफलयुक्त वृक्ष होते ते घनदाट सावली देणारे होते. त्याच्या पायथ्याशी चांदी सोन्याच्या पार बांधले होते. त्या वृक्षांवर लतांनी वेष्टन केले होते. त्याने एक शिशंपा वृक्ष पाहिला. तेथे पाहिला. त्या वृक्षाचा डेरेदार आकार भरगच्च पानांनी भरलेला होता. त्याच्या चारी बाजूस सोन्याचा ओटा बांधलेला होता. त्याशिवाय हनुमंताने काही मोकळी पटांगणे, डोंगरी निर्झर, सोनेरी तेजस्वी वृक्ष पाहिले. त्या वृक्षांवरून परावर्तित प्रभेचे हनुमंताने आपले शरीरही सुवर्णवर्णी झालेले पाहिले. वायूने तेथील वृक्ष डोलू लागले तेव्हा त्यांच्या पर्णराजीतून शेकडो पैंजणांप्रमाणे ध्वनी उमटू लागले. हे ऐकून हनुमंताला मोठे आश्चर्य वाटले. आजचा भाग आपण इथेच थांबवतोय. पुढचा भाग आपण उद्याच्या भागात बघूया. हनुमंताचं सीतेपर्यंत जाण्यापर्यंतचा प्रवास आहे हा. ज्याप्रमाणे आपण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी जे काही परिश्रम करतो तो प्रवास आपल्या कायम लक्षात राहतो, कारण आपलं ध्येय ठरलेलं असतं आणि त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. तसेच तुम्हाला नोकरी लागेल, व्यवसाय वाढेल, सर्व काही होईल. आमच्या सुंदरकांड या उपासनेस जोडले जा. आज संध्याकाळी याचं वाचन होणार आहे. ज्या कोणाला अजून नाव द्यायचं आहे त्यांनी जरूर माझ्याशी संपर्क करा. या व्हिडिओच्या खाली माझा नंबर असेल. श्रीराम समर्थ. मनोजवमार्तुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. तसेच आमची चातुर्मास आणि श्रावण या दोन्ही उपासना आमच्या गुरुपौर्णिमेपासून सुरू होत आहेत. श्रावण हा 25 जुलैपासून आणि 10 जुलैपासून चातुर्मास सुरू होतोय, तर त्यासाठी सुद्धा संपर्क करा. श्रीराम समर्थ.